ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कॉरिडॉर विरोध सिद्ध करण्यासाठी पंढरपुरात होणार अभिरूप पद्धतीने गुप्त मतदान. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरला स्थानिक नागरिकांचा मोठा विरोध आहे. मात्र प्रशासनाकडून व्यापारी आणि नागरिक यांनी सर्वेक्षणात सहमती दर्शवली असल्याचा दावा केलाय. हाच दावा खोटा असल्याचे सिद्ध करण्यासाठी गुप्त मतदान घेतलं जाणार आहे. हे मतदान 14 जून रोजी अभिरूप पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतलाय.
याबाबत नुकतीच पंढरपुरात स्थानिकांची बैठक झाली. मारकडवाडी येथील अभिरूप मतदानाच्या प्रयत्नानंतर आता पंढरपुरात कॉरिडॉर विरोध सिद्ध करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मतदानाचं आयोजन केलं आहे. विशेष म्हणजे असे गुप्त मतदान घेण्यासाठी स्थानिकांनी शासनाकडेही मागणी केली होती. मात्र ही मागणी मान्य न झाल्याने आता स्थानिकच अभिरूप मतदानासाठी व्यवस्था उभा करत आहेत. पंढरपूर कॉरिडॉर 600हून अधिक घरं बाधित आहेत. हेच बाधित लोक आता आपली घरे वाचवण्यासाठी लोकशाही पद्धतीनं मतदानाचा अवलंब करून विरोध दर्शवण्याचा प्रयत्न करत आहेत.
गेले 2 महिने कॉरिडॉर विरोधी लढत असलेल्या पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीची आज बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये रीतसर कार्यसमिती निवडण्यात आलेली आहे आणि या कार्यसमितीने असे ठरवलेले आहे की संभाव्य बाधितांचे गुप्त पद्धतीने मतदान घ्यावे. सरकारने जो सर्वे केलेला होता त्यात 90% लोक विरोधात असताना सुद्धा गेल्या महिन्यात कलेक्टर म्हणायचे की बाधितांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आता या जून महिन्यामध्ये पालकमंत्री असं म्हणायला लागलेले आहेत की व्यापाऱ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. हे दोन्ही धडधडीत खोटं बोलत आहेत. हे दर्शवण्यासाठी आमची समिती गुप्त मतदान पद्धतीने मतदान घेणार आहे. आम्ही सरकारला विनंती केलेली होती की तुम्ही गुप्त मतदान घ्या, परंतु सरकारने त्याला काही उत्तर दिलेलं नाही. त्याचबरोबर आम्हालाही सरकार परमिशन द्यावी अशी आम्ही मागणी केलेली होती, त्यालाही काही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे या बाधितांचा आम्ही 14 तारखेला हिंदू सभा भवन या ठिकाणी गुप्त मतदान घेणार आहे आणि त्यातून आम्ही जगाला दर्शवून देऊ की पंढरपुरामध्ये कॉरिडॉरला किती जणांचा विरोध आहे.